नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त गावरान पद्धतीने झणझणीत अशी ताज्या वांग्याची रस्सा भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं मस्त अशी पाव किलो ताजी काटेरी वांगी घेतलेली आहेत. मस्त अशी या रंगाने घ्यायची आहेत आणि मस्त अशी काटे असलेली बघून घ्यायची, ती ताजी वांगी असतात. तर मी या पद्धतीने थोडंसं देठ खालनं कट केलेलं आहे आणि अशा एकातनं 4 फोडी करून घेतलेल्या आहेत. म्हणजे अख्ख्या फोडी करायच्या नाही आहेत, तर वांगं अख्खं ठेवायचं, फक्त 4 काप करून घ्यायचे आहेत. आता ही भाजी आपण कुकरमध्ये बनवतो, त्यामुळे ती इतकी झटपट तयार होते. तर आता कुकरमध्ये आपल्याला मस्त तेल टाकायचं आहे, तर थोडंसं जास्त तेल लागतं, तर 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. तर मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे. ओल्या खोबऱ्याचा देखील वापर करू शकता, फक्त ओलं खोबरं न तळता तुम्ही डायरेक्ट तसंच वाटणामध्ये वापरू शकता. आता सुकं खोबरं आहे, मस्त तळून घेते. तर खोबरं तळल्यामुळे मस्त चव येते भाजीला, त्यामुळे खोबरं न तळता शक्यतो वापरू नका सुकं खोबरं. तर 2 ते 3 चमचे सुकं खोबरं आहे, छान तळून घेतलेलं आहे. आता काढून घेऊयात आणि थंड झालं की मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं आलं टाकते, खोबरं मिक्सर जारमध्ये काढून घेतलेलं आहे. आलं टाकलेलं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकायचा आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर साधारणपणे एक 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. झाकण लावून हे छान फिरवून घ्यायचं आहे, याचं वाटण बनवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता याच कुकरमध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तेल छान गरम झालं की यात जिरं टाकायचं आहे. जिरं छान हलकं असं फुललं गेलं की यामध्ये आपण डायरेक्ट जे धुतलेली वांगी आहेत, कट करून ठेवली होती मी, ती डायरेक्ट आपल्याला तेलात टाकायची आहेत. आता जर तुम्हाला यामध्ये कांदा वापरायचा असेल तर बारीक चिरलेला एक छोटा कांदा तुम्ही घेऊ शकता. आता वांगी अशी तेलामध्ये सोडल्यामुळे तेलामध्ये वांगी अगदी छान अशी परतली जातात आणि मस्त चव येते भाजीला. त्यामुळे डायरेक्ट तेलात वांगी टाकायची, मस्त हलकी 1-2 मिनटं परतून घ्यायची मंद गॅसवर. त्यानंतर आता हा जो मसाला आहे जो आपण वाटून ठेवला होता तो मसाला आता छान असा यामध्ये मिक्स करायचा आहे. थोडासा तो वांग्यासोबत छान मिक्स करून घ्यायचा आहे या पद्धतीने. अगदी 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर मसाले पण अगदी घरचेच मसाले आहेत. तर यामध्ये थोडंसं हळद टाकलेलं आहे, साधारण अर्धा छोटा चमचा हळद आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता इथं कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, 2 चमचे कांदा लसूण मसाला. त्यानंतर 1 चमचा इथे मी हा घरचा मसाला आहे आमचा धन्याचा मसाला, तर तो 1 चमचा टाकलेला आहे. आणि इथे लाल तिखट आहे, साधारण 1 ते 2 चमचे लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. तर इथं मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि आता छान असं परतलं गेलेलं आहे मसाला.
आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी इथं शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर वांगी छान परतल्यानंतरनं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारणपणे तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा आता यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी पाणी मस्त असं टाकून घेतलेलं आहे आणि फक्त एकच शिट्टीमध्ये ही जी भाजी आहे ना ती तयार होते. एकच शिट्टी करायची, त्यापेक्षा जास्त करायची नाही आहे, कारण वांगी जी आहे ती आपण अशी आधी तेलामध्ये परतून घेतल्यामुळे ती हलकी मऊ होतात आणि एका शिट्टीमध्ये अगदी परफेक्ट अशी शिजली जातात. तर इतपत मला रस्सा हवा होता इतकं मी गरम पाणी टाकलेलं आहे. आता मस्तपैकी झाकण लावूयात आणि एकच शिट्टी आपल्याला करून घ्यायची आहे. तर छान अशी रस्सा उकळायला पण सुरुवात झाली आहे. झाकण लावून मस्त एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि इथे आपली मस्त झणझणीत अशी गावरान पद्धतीने बनवलेली वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर ही वांग्याची भाजी एकदा अशा पद्धतीने जरूर ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढच्याच नवीन छान खमंग चटकदार चटपटीत अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.